Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, फॅशन ही प्रत्येकीनेच करायला हवी, नाहीतर मग कपड्यांचा काय उपयोग? आणि सध्या सर्वात जास्त प्रत्येकीची आवडती फॅशन म्हणजे साडीची फॅशन. साडीवर वेगवेगळे ब्लाऊज घालून ग्लॅमरस, क्लासी आणि रिच लुक आपल्याला करता येतात. हल्ली ब्लाऊजमध्ये देखील नवनवीन ट्रेंड पाहायला मिळत आहेत. सध्या महिला रेडीमेड designer blouse घालणे अधिक पसंत करताना दिसत आहेत. साडीचे सौंदर्य खुलवतो तो म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सानवी ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे सानवी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये येतात. संपूर्ण ब्लाऊज हा पोझिशन प्रिंट आणि सेक्विन वर्क डिझाईनमध्ये आहे. प्रिन्सेस स्टाईलचा हा ब्लाऊज असून बॅक हुक आणि टसेल्स वर्कमध्ये येतो. अप्रतिम अशा पेस्टल कलर शेड्समध्ये हे ब्लाऊज डिझाईन करण्यात आले आहेत. हे असे ब्लाऊज तुम्ही तुमच्या ऑर्गॅन्झा साडीवर, लाईट वेट सॉफ्ट साड्यांवर, प्लेन साड्यांवर, सॅटिन सिल्क साड्यांवर, फॉईल प्रिंटेड वर्क फॅन्सी साड्यावर घालण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही विकत घेऊ शकता. अशा साड्यांवर हा ब्लाऊज घातल्यावर तुम्हाला मॉडर्न, हाय क्लास आणि अट्रॅक्टिव्ह लुक मिळतो. फॅन्सी आणि मॉडर्न लुकसाठी हा ऑर्गॅन्झा नवीन पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ऑर्गॅन्झा साड्याप्रमाणे सध्या organza blouse ही अधिक ट्रेंडिंग आहेत. हे ब्लाऊज तुम्ही तुमच्या साडीवर मॅचिंग करून घालू शकता, मिक्स मॅच करून घालू शकता. शिमरी डिझाईन वर्कचा हा ब्लाऊज तुम्ही सेक्विन वर्क साडीवर घालून छानसा पार्टीवेअर लुक करू शकता. या ब्लाऊजची किंमत 890 रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.